देवादेव महादेवांचा असा एक एकनिष्ठ भक्त होता की या भक्तानं आपले स्वतःचे डोळे काढून शिवलिंगाला लावले होते बघा. एवढी एकनिष्ठ भक्ती त्या भक्ताची होती. तर बांधवांनो, भक्ती ही कशी असावी हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत आपण पहा, कारण mahadev हे असे दैवत आहे की सगळ्यात लवकर प्रसन्न होणारे दैवत आहे. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल स्टोरी चॅनल. तर बांधवांनो, कन्नप्पा नयनार नावाचा एक शिकारी होता, आदिवासी होता. तो जंगलातच राहत होता. जंगलात शिकार करायचे आणि आपलं पोट भरायचं हा दररोजचा त्याचा नियम होता. एक दिवस तो जंगलात लांबपर्यंत शिकार करायला गेला बघा, आतपर्यंत त्याला शिकार मिळाली आणि तो ती शिकार घेऊन जाता जाता त्याला त्या जंगलामध्ये सुंदर असं छोटंसं शिवमंदिर दिसलं आणि तो मंदिरामध्ये आत गेला आणि अतिशय सुंदर तेजस्वी असं shivling त्याने पाहिलं मंदिरामध्ये. त्याला त्याचं मन प्रसन्न झालं. परंतु त्याच्या मनामध्ये एक विचार आला की मंदिरात गेल्यानंतर देवाला काहीतरी अर्पण करावं हे लागतंच, असं त्याच्या मनामध्ये आलं बघा. परंतु हा शिकारी होता आणि जंगलात दुसरं काय होतं त्याच्याकडे अर्पण कराय. दररोजचा त्याचा नेम शिकार करायचा आणि तेच खायचं, दुसरं काही नव्हतं बघा. अंगाला कपडा सुद्धा नव्हता, झाडाची पानं बांधलेली बघा. म्हणजे हा शिकारी जंगलात राहणारा. एक देवाचा भाव त्याच्या मनामध्ये तयार झाला बघा. एकनिष्ठ भक्ती त्याची भगवान शिवशंकरांच्या वरती जडली की देवाला मला काहीतरी अर्पण करायचे. त्यानं विचार केला की माझ्याकडे जे ताजं मांस आहे ते देवाला अर्पण केलं का चालेल. त्याच्या मनामध्ये आला अर्पण करूया आणि त्याने महादेवांच्या शिवलिंगासमोर ते मांस ठेवलं. शिवलिंगाच्या समोर नतमस्तक झाला आणि तो तिथून निघून गेला. असा त्याचा दररोजचा क्रम होता बघा. शिकार झाली की तो मंदिरात यायचा, महादेवांच्या पाया पडायचा आणि ते मांस त्या ठिकाणी ठेवायचा बघा समोर, आणि तासन तास बसायचा त्या ठिकाणी, आपल्या सगळ्या मनातल्या गोष्टी अंतर्मनातल्या तो महादेवांना सांगायचा, तिथून तो निघून जायचा. असा दररोजचा क्रम होता बघा. तर त्या महादेवांची पूजा करण्यासाठी एक ब्राह्मण होता बघा. कारण हे मंदिर गावापासून दूर होतं, त्यामुळे तो ब्राह्मण 15 दिवसातून त्या ठिकाणी एकदा यायचा फक्त बघा. हा ब्राह्मण सुद्धा अतिशय प्रामाणिक भक्त होता महादेवांचा, मनापासून तो भक्ती करायचा. 15 दिवसांनी त्या मंदिरात आल्यानंतर तो मंदिर साफ करायचा, पूजापाठ करायचा, देवाला नैवेद्य दाखवायचा आणि तिथून निघून जायचा बघा. आता 15 दिवसानंतर तो ब्राह्मण त्या ठिकाणी आला आणि त्यानं पाहिलं की महादेवांच्या पिंडीसमोर मांस, छी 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 म्हणत त्यानं ते पटकन मांस त्या ठिकाणी हटवलं, बाजूला फेकलं, सगळं साफ मंदिर अतिशय स्वच्छ केलं, पूजापाठ केला आणि त्या ठिकाणी तो बघा निघून गेला. आता दुसऱ्या दिवशी परत तो शिकारी त्या ठिकाणी आला, कन्नप्पा नयनार.
त्यानं आपल्या जवळचं ताजं आणलेलं मांस परत त्या ठिकाणी ठेवलं. देवाच्या पाया पडला महादेवांच्या आणि देवाशी गप्पा मारायचा बघा. आपल्या मनातल्या सगळ्या गोष्टी तो महादेवांना सांगायचा आणि त्या ठिकाणी निघून जायचा. असा दररोजचा त्याचा क्रम होता बघा. परत 15 दिवस गेल्यानंतर परत हा ब्राह्मण त्या ठिकाणी नेहमीप्रमाणे मंदिरात आला आणि ते मांस पाहिलं बघा. अतिशय क्रोधित झाला. त्यानं ते मांस उचलून पटकन फेकून दिलं. सगळं मंदिर स्वच्छ साफ केलं, मंत्रपठण केलं त्या ठिकाणी त्यानं. देवाची पूजा अर्चा सगळी झाली, देवाला नैवेद्य अर्पण केला आणि तो देवाला म्हणला, हे महादेवा, तुमच्या समोर मांस जो आणून ठेवतोय हा कोणी माणूस नसून हे कोणीतरी जनावर आहे बघा, म्हणजे जनावर आहे. हे माणूस तर हे कृत्य करू शकत नाही, हे जनावरच करत असणार हिंस्र. ते सगळं झाल्यानंतर परत निघून गेला बघा. ती दिवसामागून दिवस चालले होते. हा कन्नप्पा नयनार जो भक्त होता बघा महादेवांचा, तो परत आला नेहमीप्रमाणे मांस घेऊन आला आपल्या बरोबर, का शिकार करणं हा त्याचा धंदा होता बघा. आणि त्यानं महादेवांच्या पिंडीवर धूळ पडलेली पाहिली. तो मनातूनच बोलला, देवा तुमच्या पिंडीवरती किती धूळ पडली, मी ही साफ करूया असं त्याच्या मनामध्ये आलं बघा. परंतु साफ करण्यासाठी साफ कशाने करायची, धुवायचं कशाने, त्याच्याकडे पाणी नव्हतं बघा त्या ठिकाणी, पाणी आणायचं कसं कशाने. त्याच्या मनामध्ये विचार आला की मी जवळच एक झरा आहे त्या ठिकाणी मी तोंडात पाणी आणलं तर बघा. ध्यान देऊ नका बांधवांनो, भक्ती ही मनापासून पाहिजे. देव हा भक्तीचा भुकेला आहे. अहो तो ज्या ठिकाणी डोंगराला झरा असतो त्या ठिकाणी तो गेला आणि अक्षरशः झऱ्याचं पाणी आपल्या तोंडामध्ये घेतलं बघा. मंदिरात आला आणि अक्षरशः तोंडातून पाण्याची पिचकारी त्या महादेवांच्या शिवलिंगामध्ये मारली बघा. असं जवळजवळ तो 3-4 वेळा तो झऱ्याकडे जायचा, तोंडातलं पाणी आणायचा आणि महादेवांच्या शिवलिंगावरती फेकायचा तोंडानं पिचकारीने बघा. आणि शिवमंदिर त्यांना साफ करून काढलं सगळं. आपल्या जवळचं आणलेलं मांस त्या महादेवांच्या शिवलिंगासमोर ठेवलं. महादेवांच्या समोर नतमस्तक झाला आणि आपल्या हृदयातल्या गोष्टी अगदी मनापासून ज्या आहेत त्या महादेवांना सांगितल्या. तासोन तास त्या ठिकाणी बसायचं बघा. असे दिवसांदिवस चाललेलं होतं. त्याच्या दुसऱ्याच दिवशी बघा तो जो म्हातारा ब्राह्मण होता त्या ठिकाणी आला आणि त्यांनी सगळं दृश्य पाहिलं की शिवलिंगावरती थुंकी पडली, शिवलिंगासमोर मांस पडले. तो क्रोधित झाला. सगळं पटकन त्याने झटपट साफ केलं आणि महादेवांच्या समोर बसून तो रडू लागला. महादेवा, असं कृत्य तर जानवरच करत नसेल रे बाबा. तुमच्या समोर ठेवलेलं मांस, पिंडीवरती पडलेली थुंकी हे कोणी जनावर करत नसून हा कोणतरी राक्षसी वृत्तीचा माणूस असावा. देवा, कोण आहे तो रे देवा? बघा, ब्राह्मणाची सुद्धा फार भक्ती होत्या महादेवांच्या वरती. त्या ठिकाणी स्वतः देवादेव mahadev प्रकट झाले बघा. तेजोमय प्रकाश पडला. स्वतः mahadev त्या ब्राह्मणाला म्हणाले, काय म्हणाले बघा की हे ब्राह्मण देवता, ब्राह्मण देवता म्हटले या ब्राह्मणाला, की तू जो अपमान समजतोच की माझ्या पिंडीसमोर मांस पडले, पिंडीवरती थुंकी ओढली, परंतु हे ब्राह्मण देवता, माझा जो भक्त आहे तो शिकारी अतिशय प्रामाणिक भक्ती करतोय तो माझी, त्याच्या मनामधला जो अर्पण करण्याचा भाव आहे तो अतिशय प्रामाणिक आहे, कारण त्याला याच्याबद्दल काही माहीत नाही. त्याची भक्ती ही मनापासून आहे, भोळा भाव आहे. आणि त्याची भक्ती जर तुला मनापासून पाहावायची असेल की किती हा प्रामाणिक आहे, तर तू उद्या सकाळी आणि या ठिकाणी झाडामध्ये लपून बस, तो फक्त माझी भक्ती कशी करतोय ते पहा. कारण mahadev अंतर्धान पावले आणि तो बघा ब्राह्मण तिकडून निघून गेला. दुसऱ्या दिवशी लवकर आला आणि ब्राह्मण झाडामध्ये लपून बसला बघा मंदिराच्या शेजारी. कन्नप्पा नयनार जो भक्त होता म्हणजे हा शिकारी त्या ठिकाणी आला बघा. दररोजच्या प्रमाणात त्यानं ताजं मांस करून आणलेलं बघा, शिकार करून ताजं मांस आपल्या बरोबर आणलेलं की महादेवांना अर्पण करायचे. जसा त्यानं मंदिरात पाऊल ठेवला, त्यानं पाहिलं की महादेवांच्या पिंडीसमोर मांस तसंच आहे बघा. इथून पाठीमागं तो ब्राह्मण मांस फेकून देत होता पटकन आल्यानंतर, पण आज कालचं मांस ते ब्राह्मणाने काढलं नव्हतं तिथून बघा. स्वतः महादेवांनी सांगितले की तू ठेव त्या ठिकाणी असंच, बघ माझ्या कशी भक्ती माझ्या प्रामाणिक भक्ताची. तो ब्राह्मण त्या ठिकाणी लपून पाहत होता सगळे कृत्य. शिकारी त्या ठिकाणी आला आणि पाहिलं त्यांनी की मांस माझं तसंच देवाच्या पुढे, देवाला माझा नैवेद्य अर्पण चालत नाही असा तो म्हणू लागला. त्या क्षणी त्याचं महादेवांच्या शिवलिंगावरती लक्ष गेलं बघा. महादेवांच्या एका डोळ्यातून रक्त आल्यासारखं वाटत होतं, जखम झाल्यासारखी वाटत होती. महादेवांना विचारू लागला, देवा तुमच्या डोळ्याला जखम झाली का हो? तो शिकारी बोलतोय बघा. थांबा मी जरा त्यासाठी जडीबुटी आणतो बघा, कारण शिकारी जंगलात राहणारा, त्याला सगळी औषधं माहिती. पटकन तो गेला, मांस देवाच्याच पुढे ठेवला बघा महादेवांच्या पिंडीसमोर. पटकन गेला, झाडपाला जे औषध तो कुठून त्याने आणलं आणि देवाच्या डोळ्याला लावलं बघा. महादेवांची जी पिंड होती त्याला डोळे होते दोन, त्या एका डोळ्याला उजव्या ते लावलं. औषध लावल्यानंतर असं झालं की डोळ्यातून रक्तस्राव हा जोरात चालू झाला, अतिशय जोरात रक्तस्राव चालू झाला. म्हणला, देवा अरे मी औषध लावल्यावर रक्तस्राव चालू झाला, देवा माझा डोळाच काढतो आणि तुला बसवतो बघा. अहो त्या शिकाराने खसकन चाकू काढला आपल्या कमरेचा आणि चाकूने आपला उजवा डोळा काढला आणि महादेवांच्या पिंडीला लावला बघा. तो ब्राह्मण सगळं दृश्य पाहत होता. डोळा पिंडीला लावला, रक्त बंद झालं. परंतु रक्त बंद झाल्यानंतर देवांचा दुसरा डोळा बघा, पिंडीचा त्या डावा डोळा, त्याच्यातून रक्त यायला लागलं.
शिकारी म्हणू लागला, देवा आता दुसऱ्या डोळ्यातून रक्त येते, माझा दुसराही डोळा मी काढतो, परंतु हे महादेवा मी जर दुसरा डोळा काढला तर मला दिसेना असं बंद होईल आणि मी तुम्हाला डोळा कसा काय लाव, परत त्या जागेवरती डोळा लावणार कसा? ध्यान देऊन ऐका बांधवांनो, त्या भक्तानं डोळा काढायच्या अगोदर आपल्या पायाचा अंगठा त्या पिंडीला लावला. म्हणजे ज्या ठिकाणी महादेवांचा डावा डोळा होता त्या डाव्या डोळा लावण्यासाठी खूण कळावी म्हणून आपला पायाचा अंगठा शिकाराने त्या पिंडीला लावला बघा, डाव्या डोळ्याच्या ठिकाणी. आणि खसकन असा चाकू काढणार, उजवा डोळा काढणार. त्याच वेळेला देवादेव mahadev प्रकट झाले त्या ठिकाणी आणि महादेवांच्या पायाशी नतमस्तक झाला तो भक्त. तिकून तो ब्राह्मण बाहेर होता, तो पळत आला बघा. ब्राह्मण महादेवांची माफी मागू लागला आणि म्हणला, महादेवा खरंच एक निष्ठ भक्त आहे तुमचा हा कन्नप्पा नयनार. आणि बांधवांनो, देवानं स्वतः त्याचा डोळा आहे असा परत केला बघा. ह्या भक्ताचा महादेवांनी satya katha आहे. आणि त्यावेळी महादेवांनी सांगितलं की कन्नप्पा याचा अर्थ कन्नप्पा म्हणजे डोळे अर्पित करणारा भक्त आणि न्यायनार म्हणजे एक शिवभक्त हा प्रसिद्ध होशील बघा. हे नाव देवादेव महादेवांनी स्वतः त्या शिकाऱ्याला दिलं बघा, कन्नप्पा नयनार. तर बांधवांनो, आपण कुठल्याही मंदिरात जरी गेलो तर देवाला काय आपण अर्पण करतोय हे महत्वाचं नाही बघा. देवाला आपण कुठल्या भावनेने ते अर्पण करतोय नैवेद्य, कुठल्या भावनेने, हे महत्वाचं आहे. देव हा भक्तीचा भुकेला आहे, फक्त भक्तीचा भुकेला, देवाला काही नकोय बघा, फक्त मनापासून भक्ती पाहिजे. तर बांधवांनो, ही गोष्ट ऐकून आपल्याला वाटत असेल की महादेवांच्या पिंडीसमोर हा मांस ठेवणाऱ्या भक्ताला mahadev प्रसन्न होतात, परंतु स्वतः महादेवांनी याच्यामध्ये सांगितले बघा की हा जो भक्त मला अर्पण करत होता मांस, त्याच्या मनातला भाव भोळा होता, त्याच्या भक्तीमध्ये अर्पण करण्यामध्ये एक निष्ठता त्या ठिकाणी होती बघा, म्हणून मला त्याला दर्शन द्यावं लागलं. त्यामुळे बांधवांनो, भक्ती अगदी मनापासून पाहिजे. निस्वार्थ भक्ती होती त्या भक्ताची, निस्वार्थ, कुठलाही स्वार्थ त्याच्या मनामध्ये होता का? नाही. तर बांधवांनो, सुंदर अशी कथा कन्नप्पा नयनार या शिकाऱ्याची होती बघा, अफाट भक्ती होती. ही जर सुंदर कथा आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला एकदा नक्की लाईक करा बघा. आपण चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्यापर्यंत नक्की त्वरित पोहोचेल बघा. संतांचे व्हिडिओ, मंदिरांचे व्हिडिओ, अध्यात्माचे व्हिडिओ नक्की आपल्यापर्यंत पोहोचतील. बेल घंटीचं बटन दाबा आणि आम्हाला कमेंट म्हणून ओम नमः शिवाय अशी एक कमेंट नक्की द्या बघा. जय हिंद, जय भारत.